SP News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
कवर दोघं बी वापर करता तुम्ही मराठ्याचा. हां, महाविकास आघाडीवाले ओबीसीतून बोलणार नाहीत आरक्षणाला, महायुतीवाले बोलणार नाहीत. जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा म्हणा, मराठी तुमच्या बाजूला साथ देते. ते नसले म्हणत हे म्हणा, कोणीतरी हा म्हणा ना दोघापैकी एक जण. हो रेड्यात काढिता आम्ही बरोबर करतो ह्यावेळेस. आता बघा तुम्ही दोघाला बी.
तुम्ही निवडणुकीत उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती. आता ते तुम्हाला एक आवाहन करतायत की संघर्षासाठी जर तुम्हाला विधिमंडळात जायचं असेल तर तुम्ही या, मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो.
म्हणजे मॅनेज करायला मला लाड, म्हणजे एकीकडून मला दादा म्हणतो, भाऊ म्हणतो, आम्ही मग त्यांना दादा म्हणतो, भाऊ म्हणतो. लागला मॅनेज करायला, केलं का दुकान चालू? घेतलेच का संस्कार शेवटी फोडाफोडीचे आलेच का जातीवर? खरी जात दिसलीच का तुमची राजकीय जात? शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं रे जातीकड, नाही वळायचं यार तुमचं रक्त जातीकड. शेवटी फोडाफोडी मॅनेज करणं, आमदारकी देतो मी बाजूला जातो. लई गचळ लोक माणसं आहेत यार तुम्ही, गचळ.
तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर. म्हणजे आत्ता तुम्ही राजकारणात जाणार, ही सगळी राजकीय बोली आहे, असं आता सर्व पक्षांच्या स्तरावर चर्चा होते.
मी कुठं राजकारणाचं बोललो काय?
तुम्ही पहिल्या दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर 15 ऑगस्टपासून सर्व पक्ष जे जे सर्व जाती धर्मातले लोक आहेत जी इच्छुक आहेत ते यावे.
मग काय करू? नाही, काय करू? 10 महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आम्ही, आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं म्हणतोत का नाही? आहेत का नाहीत मीडियाचे बंधू साक्षीदार? 6 कोटी मराठा बी साक्षीदार आहे का नाही? 10 दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय, 10 महिन्यापासून, आता 29 ऑगस्टला 11 महिने होते बरोबर. आम्ही सारखं तेच म्हणतोय की बाबा आम्हाला आमचं आरक्षण द्या, आम्हाला राजकारण करायचं नाही. मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू? किंवा माझा समाज काय करेल? राजकारणाकडे जायचं काय करेल? तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लागेल. मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर, तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लागेल आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या जाती धर्मात लोकांना तिथं बसावं लागेल ना. काय चूक आहे आमची? काय चूक आहे? एक माणूस किंवा एक मनोज जरांगे 11 महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं, मला नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. इतकं प्रामाणिकपणापासून इमानदारीनं सांगतोय मी 11 महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं. तुम्ही जर देणार नसलात, तुम्ही माझ्याच मराठ्यावर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडं, सत्तेत जावं लागणार का नाही? नाही दिल्यावर काय चूक करतो मी? आणि माझ्या समाजाला ते मान्य आहे. हे देणार नसले तर आपलं सत्तेत चला पाडा आहे आम्हाला, हे समाजाचं म्हणणं आहे. जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो.
काल अमित शहा इथं आले होते, ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की तुमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारत आहे, तुमची अपेक्षा काय होती, काय बोलायला हवं होतं त्यांनी, काय करायला हवं,
नाही नाही, ते काय
त्यांनी काय लक्ष घालायला हवं, काय?
ते का लक्ष घालायचे, ते मोठे लोक आहेत, त्यांना लक्ष घालायला कुठं टाईम आहे गरीबाकडं. जेव्हा आता टांगे पलटी होते तेव्हा त्यांना कळणार आहे. मोठ्या लोकांना गरीब लोकांची गरज नाही राहील, त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज आहे. सत्ता स्थापन केली एकदा की गरीबाच्या ढोंगावर लात मारली ते झाले. आता मोठाले मोठाले कावळे ओळखी झाले त्यांच्या, त्यांना धरून येते आता, गरीबाला नाही धरून ते आता. ते नाही सोडू शकत हो, ते नाही सोडू शकत. इथे शिर्डीला आलं तेव्हा मोदी साहेबाला सांगितलं होतं आम्ही, तुम्ही लक्ष घाला. आणखीन ते शब्द नाही त्यांचा, बरोबर शब्द त्याच्यावर. म्हणजे ते काय, ते लोक लोकांचे मूर्ती पाडणारे लोक आहेत ते. ते फक्त चेहरा माणसाचा आहे त्यांना, हां, आतून कपटानं भरलेले लोक आहेत ते, काय खरं नाही त्यांचं. ते गरीबाला कवाच मोठं नाही करू शकत कोणत्याच. ते त्यांना मोठ्या जाती संपायच्यात देशातल्या, म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची, पटेल गुजरातमध्ये मोठ्या जाती संपवायच्या, यादव, राजपूत, गुर्जर, जाट मोठ्याल्या जाती संपवायच्यात, मुसलमान, दलित मोठ्याल्या जाती देशातल्या संपवायच्या त्यांना. विचित्र लोक आहेत ते, त्यांचं पणच आहे मोठ्या जाती संपवायच्या आणि छोट्या जाती धरून राजकारण करायचं, पण त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल. हा, उभा कार्यक्रम लागेल तुमचा.
आता अशा स्थितीमध्ये आज OBC आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तेही तुमच्या अत्यंत जवळ.
चांगलं आहे ना, त्याला काय जवळ आणि लांब काय असतं, छगन भुजबळ कामच आहे तेवढं, इथली तर करणे, भांडणं लावून देणे आणि मारामारी लावून देणे. यांना काय नाही, यांना कळणार बी नाही कवाच. लोक काय बोलतील, जनता काय बोलते यांना नाही कळणार. हा, कारण माणूस एकदा येडा झाला ना, येडाच होत असतो. छगन भुजबळचा यांच्या आणि मग कोणाची छगन भुजबळ शिवाय उपोषण बी होऊ शकत नाही त्यांचं, छगन भुजबळ शिवाय त्यांचा पान बी हलू शकत नाही.
पण ते त्यांच्या संघर्ष त्यांचा नाही, OBC समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत,
हा, त्यांचं कोणतं आरक्षण आहे? त्यांच्या आरक्षणाला कुठं, त्यांच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो?
काय रोल आहे त्याच्यामध्ये?
NT VJNTच्या आरक्षणाला कोणता धक्का लागतो? देवाला तरी लागतो का धनगराच्या वंजाराच्या आरक्षणाला धक्का? 19% आरक्षणाचा विषय आमचा, तुमचा काय संबंध त्याच्यात? तुम्ही फुकट भांडणं कधी घ्यायला लागले आणि पळायला लागले कुंकडे बी, आणि अर्थ आम्ही बोलणार म्हणून वेगळेच काढायला लागले, भेटेत आणि फितेत, भेटेत आणि फितेत. जाऊ दे आता काय, आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही खिंडीत पकडायला, तुमचा काही संबंध नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना, एक ना एक दिवस होणारच आहेत ना, होणारच आहेत आम्ही, बघू
काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणतात.
कोणाला
ते आता सध्या आज ते होतं, पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशल आहे?
ते मला एवढंच म्हणायचं त्यांना, तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही, तुम्ही विनाकारण भांडण विकत घ्यायचं नाही, विनाकारण तुमचे आमचे संबंध खराब करायची काही गरज नाही. आणि आम्ही असं म्हणल्यावर त्याचा गैरअर्थ बी काढायचा नाही की आम्हाला ते भीतेत म्हणून बोला ना, असले बी ते काय म्हणतात त्याला, पुंगट अर्थ म्हणायचं त्याला, थोडक्यात काढायचे नाही असले. हा, एक रिस्पेक्ट आदर करते, सन्मान करते, त्याचा अर्थ असा काढायचा असतो.
प्रसाद लाड यांचा
आदर करते सदर की आम्ही त्यांना बोलत नाही, त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो, त्यांच्या बी नेत्याचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही. त्याचा अर्थ काय काढायचा तुम्ही काही काही नाही डरे आणि ते आम्हाला भीते, अरे काय अर्थ काढता, मोकळे होतो ना आम्ही, तुम्ही जसे मोकळे तसे. माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळला दंगली करायच्यात आणि तो करणार आहे 100%. ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते रॅल्या काढतात. धनगर बांधवाला सामान्याला कळतंय हे काय ते सुपारी घेतल्यासारखा खेळ आहे.
छगन भुजबळ हे करतोय मी. छगन भुजबळ दंगली घडिणारी, छगन भुजबळ एवढा शहाणा नाही. 100% मी सांगतो, छगन भुजबळ दंगली घडिणारी म्हणजे घडिणारी. तो आमच्या इकडे उपोषण बसतो छगन भुजबळ, आमच्या इकडे रॅल्या काढायला लावतो, आमच्या इकडे सभा घेतो. आणि मी जर येवल्यात सुरू केलं तर तुला किती मजा लागत इकडं. तुला दुसऱ्याच्या गावाने दुसऱ्याच्या तिकडं जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो. मी येवल्यात उपोषण सुरू केल्यावर मग तिकडं तो नाशिकच्या तिकडं मग कसं होईल? मग कसं आम्हाला म्हणजे खिंडीत गाठीतो. आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा. मी करतो बरं सुरू येवल्याकडे तिकडं त्या नाशिकला, मग कसा महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतोय, मग किती वाईट वाटेल तुला. इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला, आमच्या इकडं आमच्या आमच्यात वादळ लावून द्यायला लागला, इकडं गर्दी करायला लागला, तिकडं गर्दी सुरू झाल्यावर मग किती शक्यता नाही माझ्या डोक्यातच येते आता.
तशी शक्यता आहे.
हा, तू इकडं काडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं, आमच्या आमच्यात मारामाऱ्या लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे, तीनदा तीनदा रॅली असती का? तीनदा तीनदा रॅली असती का? तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढेच असतं का? म्हणजे आमच्याच इकडं मारामाऱ्या लावून द्यायची आणि तो माझ्या बागाची, कारण तो लोकांना काही त्रास नाही, तो या जातीच्या लोकांना त्रास नाही, तुला त्रास नाही, तो जिल्हा मोकळा. काय जी लॉस होईल तो ओबीसीचा आणि मराठ्यांचा होईल, धनगराचा आणि मराठ्यांचा होईल, काय जे व्हायचं आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसेल, तुला काही नीट नाही ना. तो मोकळा राजकारणासाठी मोकळा, तो तो ह्या जातीला ताण नाही, तो मोकळा. आणि आम्ही तिकडे सुरू केलं. हा,
तुम्ही आता असं म्हणाले की धोक्यात आहे, तुम्ही इकडून तिथेही जाऊन बसू शकता.
धोक्यात आहे नाही, उचलायची काय गरज आहे? मी कुठं करू शकतो? मी कुठं करू शकतो? मी येवल्यात करू शकतो, नाशिकला करू शकतो मी.
आता या हे उपोषण कंटिन्यू तिकडे पण करू शकता.
कसं काय नाही होणार? सातारा फाट्यावर होऊ शकतं, तिकडं सातपूरमध्ये होऊ शकतं, तिकडं होऊ शकतं, तिकडे होऊ शकतं ना, मुंबई नाक्याकडे होऊ शकतं, येवल्यात हो का नाही होऊ शकत?
म्हणजे तुम्ही मान्य करता हे आंदोलन इथून तिथेही करू शकता
कसं काय नाही करू शकत? तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला, तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलन बसायला लागला, तू आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुंडके कापायला लावणार, तू आता तू रॅल्या काढायला लागला आमच्या इकडंच. 50 बाऱ्या आमच्या तिकडंच काय तुमच्या रॅल्याचं ना उपोषणाचं. म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असं आहे, तिकडे तिकडे तुटून द्यायचं. आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश, आपल्याला काही ताण नाही, निवडून यायला नाही, जातीवादाला काही ताण नाही. जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झाल्या तरी धनगराच्या आणि मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या. आपण शेफ ते नाही का जुनी म्हणे, गाव जिल्हे हनुमान बाहेर, तसं ह्यो लांब तुटक बसलाय तिकडं ना, तो इकडेच येतो तिकडं आता. मग तुला कळन आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याचा आणि धनगराचा वाद लावून दिला, आता मात्र लय खोटा गोतला गाड्यानो. आता तर आपल्या दारात आहे, दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता लय त्रास व्हायला लागला रे बाप. मग त्यांना किती होत असेल तेव्हा आता ध्यानात येतो आहे. मी तिकडे आल्यावर तुला कळन वर्दळ कशी असते. महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथं येणार, मग बस तो बी माया पुढं तिथं, तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना, माया पुढं बस तिथं. तू लय शाना नाही ना, तुला वाटतं मीच लय शान आहे, तो पुढचा शान आहे मी. मी तिकडे परवानगी काढायला लावले जातो हा येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी बी तिकडे येतो आता उपोषणाला, मग कळन तुला किती बेकार असतं.
पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये.
महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल.
ती अक्कल नाही त्याला, त्याला अक्कल नाही. शेण खातं कधी कशाला पांढरा झाला म्हणतो? हा, पांढरा कशाला झाला म्हणतो ते, त्याला अक्कल नाही. आंदोलन उपोषण इथं दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं बसेल. हां, बार बार आमच्या गावानेच रॅल्या काढायला लावतो, म्हणजे दंगल करायसाठी ना. आम्ही म्हणतो शांत राहा, काही बोलायचं नाही. मग तुम्ही वरचेर येणार रॅल्या घेऊन, तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार, तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार, तुम्ही घाण घाण घोषणा देणार, तुम्हीच गाड्या फोडणार, मारामाऱ्या करणार आणि मराठ्यावर घालणार तू छगन भुजबळ, बरोबर ना? त्यापेक्षा तुला काय करायचं ना, इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येतो, मी तिकडे येतो, तुला काय दंगली करायचं कर.
प्रसाद लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या ह्याच्यावरून, त्यावर प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं, मी त्यांना सगळी मदत करतो, अशी भाषा वापरली.
तो ऑफिसला लोक पाठवायला आमची सरकार जळलं काय? सरकारला सांग ना हे GR card म्हणून निर्णय काढ. तो ऑफिसला कशाला पाठायचं भजे खायला? हां, तुला पैशावाला झाला का? तो ऑफिसला कशाला पाठायचं? तुला सरकारची कड घेत होता ना बाबा. लाड भाऊ, तुम्ही लय सरकारची कड घेत होते ना, तर सरकारला म्हणा ते निर्णय कर, EWS, SBC, OBC, Kunbi हे ऑप्शन खुले कर, शासन निर्णय काढा सांग पूर्ण महाराष्ट्रात. काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलिता ओळखी करून घ्यायचं काय लोकांचे? काय गरज आहे? सरकारच्या बाजूने बोलता, फडणवीसला सांगाव निर्णय कर, किती सोपं आहे. ऑफिसला कशाला बोलायचं? फोडाफोड्या करायच्या काय लोकांचे?
दरेकरजी म्हटले की आमच्या भगिनी आहेत त्या काल मुली तिथं येतात, त्या आमच्या भगिनी आहेत आणि मनोज जरांगे आमचे भाऊ.
मग चांगलं आहे, आमचा दरेकर भाऊ आहे, मग नीट बोलावंस, नीट बोलाव. दुसऱ्याचं गमीला घ्यायचं आणि उगाच नुकती वाढायची कुंकडी बी फुकटची. हां, इकडे लागले आमच्या आग व्हायला शरीराचे. तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकटचे फुकट मराठ्याची जीवावर आमदार काय कामाचे, सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा, ठोक मोर्चा, आता आमचं आंदोलन मोर्चा. गोड बोलून फक्त काड्या करू नका. हा, तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आमच्या याच्यातून जाईन. तुम्ही किती पुढच्या चालीचे ते मला चांगलं माहिती आहे. फक्त आतून अभियान राबू नका, काड्या करू नका, ट्रॅप रचू नका. हा, एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला. परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या, तुम्ही शेत मागे, त्याचा अर्थ तसा होणार. हा, याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषद अभ्यासकांनी, समन्वयकांनी, माझ्याजवळच्यांनी फोडून तुम्ही घ्यायला लावले का, आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावल्या. हा, गोड बोलून काटा काढायचं कामा नका करू.